राज ठाकरे यांनी नुकताच मोर्चा काढला निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये, त्याला प्रति मोर्चा किंवा विरोध म्हणून भाजपाने मूक मोर्चा काढला.
इनडायरेक्टली जर सांगायला गेलं, निवडणूक आयोगावर जे आरोप आहेत ते आरोप भाजपवरच आहेत. त्यांचं म्हणणं काय, तुम्ही जे निवडून आलात ना ते वोट चोरीनं निवडून आलात.
निवडणूक आयोगाच्या संदर्भात ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या तुम्ही निवडणूक आयोगासमोर मांडा, आम्ही त्यांच्या वतीनं आम्ही बोलणार नाहीत, असं कधीच भाजपचे नेते बोलत नाहीत.
नाही, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलंय मतदार याद्यांमध्ये जे त्रुट्या आहेत ना सुधारल्या पाहिजे का सुधारल्या पाहिजे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे असं नाही की ते भाजपा विरुद्ध महाविकास आघाडी किंवा मनसे असं जो चाललंय आपल्याला दिसतंय ना, ते मुळात दोघांचा रोष निवडणूक आयोगावरच आहे, पण यांचं थोडं कमी आहे, यांचं थोडं जास्त आहे.
तीन पक्ष आणि त्यात आता राज ठाकरे यांचा काहीच ताळमेळ नाहीये. राज ठाकरे तर अजून अधिकृतरित्या आलेले नाहीच आहेत महाविकास आघाडीमध्ये,
विविध पक्षाचं जर सरकार म्हणत असेल तर ते एक कॉमन मिनिमम प्रोग्राम बनवतात. उदाहरणार्थ काँग्रेस हे नेहमी RSS आणि सावरकरांवर टीका करत आलेले, तर शिवसेनेनी काँग्रेसला सांगितलं की आम्ही जोपर्यंत आहे तुम्ही काँग्रेस आणि ह्याच्यावरती बोलू नये.
विरोधक आहेत, बरोबर.
तसं त्यांनी काँग्रेसने शिवसेनेला सांगितलं की तुम्ही कट्टर हिंदुत्ववादी भूमिका घ्यायचं नाही.
तीच आता मनसे बाबतीत होतीये का?
काँग्रेसचा पारंपरिक मतदार कोण आहे? मुस्लिम, दलित, आदिवासी. आता मनसेला जर सोबत घेतलं तर काँग्रेसचे जे पारंपरिक मतदार आहेत मुस्लिम आणि दलित वगैरे ते नाराज होतील, ही साहजिकच त्यांना भीती असेल.
नाराज होऊ शकतात. राज ठाकरे यांनी लोकलनी प्रवास केला. आता जी काही त्यांनी रॅली काढली होती त्यांच्या घराच्या जवळ, म्हणजे शिवतीर्थ हे त्यांचं निवासस्थान आहे आणि त्याच्या जवळच मेट्रोचं स्टेशन आहे.
आत्ता जे ॲक्वा लाईनची मेट्रो सुरू झाली त्याचं श्रेय सगळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जातं.
अच्छा,
कदाचित त्या मेट्रोने जर राज ठाकरे गेले असते, साहजिकच राज ठाकरेंच्या त्या मुद्द्यांपेक्षा मेट्रोची चर्चा महाराष्ट्रामध्ये जास्त झाली असती.
लेटेस्ट घडामोड होती ती म्हणजे बच्चू कडू यांचं आंदोलन. असे आरोप व्हायला लागले की बच्चू कडू सुद्धा मॅनेज झाले वगैरे वगैरे. नमस्कार, पॉलिटिकल मूड या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. राजकारणामध्ये ज्या काही ट्रेंडिंग घडामोडी घडत असतात त्यावरती आपण आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये चर्चा करत असतो, विश्लेषण करत असतो कागदपत्रांच्या सहित. सध्या राज्यामध्ये निवडणूक आयोग, त्यानंतर मतदार याद्यांमधला घोळ आणि महाविकास आघाडी महायुती यांच्यामधलं जे काही राजकारण सुरू आहे त्यावरती सध्या खूप मोठा वादंग निर्माण झालेला आहे आणि तोच आपला आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे. आणि या विषयी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट आणि राजकीय विश्लेषक शिवाजी जाधव सर. नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एकदा या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
सध्या राज्यामध्ये निवडणूक आयोग वर्सेस महाविकास आघाडी आणि मग त्यातले घटक पक्ष यांचा सध्या खूप मोठ्या प्रमाणात राजकारण सुरू आहे. राज ठाकरे यांनी नुकताच मोर्चा काढला निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आणि महाविकास आघाडीमधले जे काही घटक पक्ष आहेत ते सुद्धा त्यामध्ये सहभागी झाले. निवडणूक आयोग दखल घेईल असं वाटतं?
बघा, महाविकास आघाडी आणि घटक पक्ष यांचा तर विरोध आहेच, पण त्याही पेक्षा जास्त विरोध आता मनसेने केलाय.
बरोबर.
अरे मनसे हे अधिकृत महाविकास आघाडीचा अजूनही पार्टनर झालेलं नाहीये. म्हणून मी म्हणतो की हे मनसेचं थोडंसं जे विरोध आहे मागच्या 8-10 दिवसामध्ये खूप त्यांचं उठून दिसतंय. मनसेचे कार्यकर्ते मेळावे पण झाले, त्याच्यामध्ये प्रत्येक विभागातील प्रत्येक विधानसभा क्षेत्रातील लोक आले आणि कशा मतदार याद्यामध्ये कशा त्रुट्या आहेत हे यांनी राज ठाकरेला दाखवलं. राज ठाकरे यांनी मागच्या 8-10 दिवसामध्ये अनेक वेळेस माध्यमांसमोर आले आणि कार्यक्रमामध्ये सुद्धा निवडणूक आयोगा विरोधात किंवा निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांविरोधात त्यांनी अनेक वेळेस बोलून दाखवलेलं आहे. आता त्यांचं असं म्हणणं आहे की मतदार याद्यांमध्ये त्रुट्या आहेत ना, कोणाचं डबल नाव आहे, कोणाचं चुकीचं नाव आहे, कोणाचं नावाचे स्पेलिंग चुकीचे आहे किंवा कोणाचा ॲड्रेस अपडेटेड नाही आहे, किंवा कालच्या कार्यक्रमामध्ये बोलताना सांगितले की नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या घरामध्ये जवळपास 200-400 लोकांचं त्या ठिकाणी हे नोंदणी आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी सुधारा आणि मगच तुम्ही मतदान घ्या किंवा निवडणूक लावा, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक माध्यमांशी बोलताना सांगितलं की आता निवडणुका घ्यावंच लागेल, कारण माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेत की 31 जानेवारीपर्यंत सगळं झालं पाहिजे. मागच्या 3-4 वर्षापासून निवडणुका झालेल्या नाहीत. आता जर अजून निवडणुका पुढे लांबल्या तर कार्यकर्ते हे नेत्यांना काय म्हणून उलट बोलायला किंवा नेत्यांना रागवायला सुद्धा मागं पुढे बघणार नाहीत, कार्यकर्त्यांमध्ये उद्रेक होईल, असं त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवलं. म्हणजे याचा अर्थ माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत 31 जानेवारीपर्यंत सगळं संपवा, त्याच पद्धतीने ते होताना दिसत आहे. पण निवडणूक आयोगाचंही या ठिकाणी एक काम आहे की मतदार याद्यामध्ये त्रुट्या आहेत ना, त्या त्रुट्या त्यांनी लवकरात लवकर कमी कसं करता येईल हे त्यांनी पाऊल उचललं पाहिजे. पण 31 जुलैपर्यंतच्या मतदार याद्या गृहीत धरले जातील असं निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेलं आहे.
आणि यावरती आपण लास्ट एपिसोडमध्ये सविस्तर डिस्कशन पण केलं होतं की कशा पद्धतीने निवडणूक याद्या किंवा EVM आणि ते सगळे घोटाळा, त्याच्यावरती आपण डिस्कशन केलं होतं.
हो,
आपण प्रेक्षकांनाही सांगूया की तुम्हाला जर EVM आणि निवडणूक याद्या याच्या संदर्भात कुठलीही चर्चा जी काही मिस झाली असेल ते तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये बघू शकता. हा, तुम्ही कंटिन्यू करा.
कारण मागच्या एपिसोडमध्ये आपण हे सांगितलेलं की निवडणूक आयोगाकडे स्वतंत्र काम करणारी यंत्रणाच नाहीये, त्यांच्यासाठी मतदान याद्या वेळेवर अपडेट करणारी यंत्रणाच नाहीये. माणूस वारल्यानंतर किंवा त्याचं निधन झाल्यानंतर अनेक वर्ष त्यांचं नाव असतो, किंवा एखाद्या माणसानं आज मुंबईत कामाला येतो, अजून काही वर्षानंतर तो पुण्यात गेला तर त्याचं मुंबईतलं पण त्याचं मतदार यादीमध्ये नाव आहे आणि पुण्यामध्ये पण त्याचं मत, म्हणजे मुंबईचे त्यांनी कट नाही केलं. अशा गोष्टी अनेक आहेत आणि त्याचं आपण मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं. याच्यावर एकच उपाय आहे की त्यांनी निवडणूक आयोगासाठी, निवडणूक यंत्रणेसाठी काम करणारी स्वतंत्र डेडिकेटेड लोक पाहिजे असं आपण सांगितलेलं आहे. पण आता हे ह्या महाविकास आघाडी आणि राज ठाकरे मनसे यांच्या म्हणण्याला निवडणूक आयोग इतकीशी दाद देताना दिसत नाहीये.
कारण काही प्रतिक्रिया अजून आलेली नाहीये,
हा, कारण प्रतिक्रिया आलेली नाहीये, कारण त्यांच्याकडे मी जसं म्हटलो यंत्रणाच नाहीये ना.
मॅन पॉवरच नाहीये तेवढी.
ते काय करते ते म्हणजे आता जर आम्ही करायला घेतलं तर ह्याच्यामध्ये अजून वेळ जाईल.
बरोबर.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारीपर्यंत निवडणूक घ्यायला सांगितलंय, मग न्यायालयाचा आदेश धुडकावल्यासारखं ते होईल.
असं ते चाललेलं आहे.
आणि याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडीमधले जे काही नेते आहेत ते बोलताना दिसून येत आहेत, पण निवडणूक आयोगावरती टीका करत असताना भाजप निवडणूक आयोगाचं समर्थन करत आहे.
बघा, भाजप
कारण आता बघा, राज ठाकरेंनी जो मोर्चा काढला त्याला प्रति मोर्चा किंवा विरोध म्हणून भाजपाने मूक मोर्चा काढला, म्हणजे त्याची ऍक्च्युली तशी काही गरज नव्हती काढण्याची.
बघा, आता इनडायरेक्टली जर सांगायला गेलं, निवडणूक आयोगावर जे आरोप आहेत ते आरोप भाजपवरच आहेत. त्यांचं म्हणणं काय, तुम्ही जे निवडून आलात ना ते वोट चोरीनं निवडून आलात, तुम्हाला निवडणूक आयोगाचं सपोर्ट आहे, निवडणूक आयोगाचा सपोर्ट असल्यामुळेच तुम्ही ते वोट चोरी करता निवडून येतात. आता निवडून आलेले कुठला पक्ष आहे? भाजप.
बीजेपी.
त्यांना असं वाटतं की ते आमच्यावर आरोप आहे म्हणून ते बोलतात. आणि निवडणूक आयोग पण ज्यावेळेस राहुल गांधी सतत निवडणूक आयोगावर टीका करत होते त्यावेळेस निवडणूक आयोग पण सतत त्याच्यावर स्टेटमेंट देत होतं. तसं महाराष्ट्रातल्या निवडणूक आयोगानं पण काही काही वेळेस त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे.
पण भाजपच्या नेत्यांनी असं म्हणजे ते म्हणू शकले असते की निवडणूक आयोगाच्या संदर्भात ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या तुम्ही निवडणूक आयोगासमोर मांडा, आम्ही त्यांच्या वतीनं आम्ही बोलणार नाहीत, असं कधीच भाजपचे नेते बोलत नाहीत.
नाही, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलंय, मतदार याद्यांमध्ये जे त्रुट्या आहेत ना ते त्रुट्या तर आम्हालाही मान्य आहेत. आम्ही आणि आमचे नेते सुद्धा त्रुट्यांच्या विरोधामध्ये निवडणूक आयोगाला विचारलेलंच आहे, त्रुट्या सुधारल्या पाहिजे का सुधारल्या पाहिजे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे असं नाही की ते भाजपा विरुद्ध महाविकास आघाडी किंवा मनसे असं जो चाललंय आपल्याला दिसतंय ना, ते मुळात दोघांचा रोष निवडणूक आयोगावरच आहे, पण यांचं थोडं कमी आहे, यांचं थोडं जास्त आहे.
पण आता जो काही राज ठाकरेंनी मोर्चा काढला होता त्या मोर्चाला काँग्रेसने तेवढा सपोर्ट केला नाही. ते भले म्हणतायत कॅमेरासमोर की आमचा याला सपोर्ट आहे वगैरे, पण बघा हर्षवर्धन सपकाळ त्या मोर्चामध्ये आले नाही, नाना पटोले आले नाहीत. त्यानंतर भाई जगतापांचं वेगळंच काहीतरी सुरू आहे की आम्ही मुंबई महानगरपालिका स्वतंत्र आम्हाला लढायच्या आहेत, म्हणजे त्यांनी मनसेला स्पष्टपणे खरं तर म्हणजे विरोधच केला ॲक्च्युली. तर महाविकास आघाडीमध्ये या तिन्ही एका आणि तीन नेते, तीन पक्ष आणि त्यात आता राज ठाकरे यांचा काहीच ताळमेळ नाहीये. राज ठाकरे तर अजून अधिकृतरित्या आलेले नाहीच आहेत महाविकास आघाडीमध्ये, पण एकी दिसत नाहीये.
बघा, आपण जर हे जर बोलायला झालं तर 2014 मध्ये भाजपची सत्ता आली देशामध्ये, त्यावेळेसपासून काँग्रेसची थोडी थोडी गळती किंवा त्याचं गळती म्हणून किंवा तिथले नेते भाजपमध्ये गेले, काही शिवसेनेमध्ये गेले, काही सत्तेमध्ये गेले आणि काँग्रेसचे नेते कमी कमी होत गेले आणि त्याचा परिणाम निवडणुकींवर सुद्धा झाला. काँग्रेसचे 2014 मध्ये सुद्धा आमदारांची संख्या अतिशय 40-45च्या मध्येच होते, 2019 सुद्धा तेवढीच होती. पण 2019ला काँग्रेसने काय केलं, शिवसेनेसोबत गेली, शिवसेनेसोबत जाऊन त्यांनी महाविकास आघाडी सरकार स्थापन केली, ठीक आहे. त्यावेळेस सर्वात जास्त काँग्रेसने आपल्या विचारांना, आपली जी विचारधारा होती सेक्युलरिझम काँग्रेसची, त्या विचाराला थोडंसं त्यांनी बाजूला ठेवलं. कशावर? जे कॉमन मिनिमम प्रोग्राम असतो. आता एक सरकार बनतं, विविध पक्षाचं जर सरकार बनत असेल तर ते एक कॉमन मिनिमम प्रोग्राम बनवतात किंवा हा तुम्हाला सोयीस्कर हे मुद्दे नाहीत ना, आम्ही हे मुद्दे काढणार नाहीत, हे तुम्हाला सोयीस्कर मुद्दे नाही तर तुम्ही हे मुद्दे काढू नका. उदाहरणार्थ काँग्रेस हे नेहमी RSS आणि सावरकरांवर टीका करत आलेले, तर शिवसेनेनी काँग्रेसला सांगितलं की आम्ही जोपर्यंत आहे तुम्ही काँग्रेस आणि ह्याच्यावरती बोलू नये.
विरोधक आहेत, बरोबर.
तसं त्यांनी काँग्रेसने शिवसेनेला सांगितलं की तुम्ही कट्टर हिंदुत्ववादी भूमिका घ्यायचं नाही. असं ज्यावेळेस समझोता झालं, ज्यावेळेस महाविकास आघाडी बनताना हे लोक दिल्लीला गेले काँग्रेसच्या हायकमांडला, अर्थात त्यावेळच्या UPAच्या आणि काँग्रेसच्या अध्यक्षा ज्या होत्या सोनिया गांधी, यांना ते कन्व्हिन्स करायला गेल्या. सुरुवातीला जर बघितलं गेलं तर काँग्रेसचे हायकमांड मान्यच करत नव्हतं की शिवसेनेसोबत जायला, कारण शिवसेनेची भूमिका ही आधीपासून हिंदुत्ववादीच राहिलेली आहे.
तीच आता मनसे बाबतीत होतीये का?
नाही, आता तो जो काळ होता, कारण सरकार बनायला 23 ऑक्टोबरला निकाल लागलेला 2019ला आणि शपथविधी झाली 30 नोव्हेंबरला. जवळपास तो जो महिनाभराचा जो काळ होता ना, या काळामध्येच काँग्रेस शिवसेना कसं जुळणार कसं जुळणार हा विचार होता. सर्वात मोठा आयडिओलॉजिकल चेंज जर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसने केला असेल तर तो 2019ला महाविकास आघाडी बनवताना. आता तीच परिस्थिती मनसेसोबत जाताना होतीये का? जरीही काँग्रेसचे आता आमदार कमी असले पण खासदार त्यांचे जास्त आहेत, लोकसभेमध्ये सर्वाधिक खासदार काँग्रेसचे आलेले आहेत. म्हणून आता आपले विचारधारा कुठंतरी त्यांना समझोता करावा लागतो का? मग ठाकरे आले, ठाकरेंची भूमिका जगजाहीर आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की ठाकरे उत्तर भारतीयांच्या विरोधामध्ये आंदोलन करून उत्तर भारतीयांच्या ह्याच्यामध्ये मुद्दे उठून मनसे या ठिकाणी आता जिवंत आहे. मनसेने मधल्या काळामध्ये ज्यावेळेस त्यांना पराभव थोडासा जास्त यायला लागलं त्यावेळेस त्यांनी त्यांचा जो मनसेचा जो झेंडा होता तो झेंडा बदलून त्यांनी हिंदुत्ववादी विचाराचा त्यांनी एक पूर्ण प्रोग्राम त्यांनी लॉन्च करून हिंदुत्ववादी विचारांना त्यांनी स्वीकारलं होतं.
मुस्लिमांचा पण विरोध.
हा, आता भोंग्यांच्या विरोधामध्ये सतत ते भूमिका घेतली. आणि काँग्रेसचा पारंपरिक मतदार कोण आहे? मुस्लिम, दलित, आदिवासी हे पारंपरिक त्यांचा मतदार आहे. आता मनसेला जर सोबत घेतलं तर काँग्रेसचे जे पारंपरिक मतदार आहेत मुस्लिम आणि दलित वगैरे ते नाराज होतील, ही साहजिकच त्यांना भीती असेल.
नाराज होऊ शकतात.
जे 2019ला चूक झाली ती आता चूक करणार का नाही करणार हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेल. म्हणूनच काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष सपकाळ आहेत ते थोडंसं ह्या सगळे जी युती होते, आघाडी होते, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि मनसे याच्यापासून थोडंसं अलिप्त राहताना आपल्याला दिसतंय. महानगरपालिकेचे जर बघितलं तरी काँग्रेसची ताकद इथं बरीच होती, आता हळूहळू ती काँग्रेसची ताकद कमी झाली. आता जर राज ठाकरे जर आले तर आता काँग्रेसची ताकद अजून कमी होईल का जास्त होईल हा त्यांना संभ्रम आहे. भाई जगताप माजी काँग्रेसचे, मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष, ते आधीच 2-3 वर्षापासून सांगतात की आम्ही महानगरपालिका स्वबळावर लढवणार, आम्ही मनसेसोबत जाणार नाही, आम्ही शिवसेनेसोबत जाणार नाही.
बरोबर.
आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल की काँग्रेस आणि मनसे प्लस महाविकास आघाडी कसे काय त्यांचे सूत्र जुळतील.
पण महाविकास आघाडीची ही अनागोंदी आहे, तिकडे महायुतीमध्ये पण काही फारसं काही असं चांगलं चाललंय असं नाहीये.
बघा, आता ह्याचे पण आपल्याला उदाहरण देता येईल. ज्यावेळेस एखादा पक्ष किंवा एकपेक्षा जास्त पक्ष सत्तेत असतात त्यावेळेस आपापल्या पक्षाच्या प्रायोरिटीज असतात. कोणालाही वाटतं की आपला पक्ष मोठं व्हावं, आपले कार्यकर्ते मोठे व्हावे, आपल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा. त्याच पद्धतीनं आपण एक दोन तीन या ठिकाणी उदाहरण घेऊया. ठाण्यामध्ये जर आपण बघायचं झालं, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये जे उघड द्वंद्व सुरू आहे राजकीय, ते तर अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. भाजपकडून त्या ठिकाणी बोलणारे लोक आहेत गणेश नाईक, जे एकनाथ शिंदेचे आधीपासूनचे पारंपरिक राजकीय त्यांचं वैर आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर संजय केळकर भाजपचे ठाण्याचे आमदार आहेत. त्याच्यानंतर निरंजन डावखरे भाजपच्या त्या ठिकाणी विधान परिषदेचे सदस्य आहेत, राष्ट्रवादीमध्ये होते, आता ते मागच्या 2 टर्म पासून ते भाजपमध्ये आहेत.
ते राष्ट्रवादीमध्ये होते आधी.
यांचं असं म्हणणं आहे की आपली ताकद ठाण्यामध्ये चांगली आहे, मग आपण का स्वतंत्र लढू नये? आणि शिवसेनेचं म्हणणं आहे ठाण्यामध्ये आमचं महापौर होता, कल्याण डोंबिवलीमध्ये आमचा महापौर होता, अंबरनाथ नगरपालिकेमध्ये आमचा महापौर होता, ठाणे जिल्हा परिषदेमध्ये आमचा जिल्हा परिषद अध्यक्ष आहे, मग आमची ताकद तिथं आहे. आमचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री, ठाण्याचे नेते आहेत, हे सगळ्याला माहित आहे की ठाण्यामध्ये शिवसेनेचा प्रभाव आहे. यांच्यामध्ये असं चालू आहे. आता ज्यावेळेस एकनाथ शिंदे झाले, मुख्यमंत्री फडणवीस साहेब झाले किंवा अजितदादा झाले, यांना ज्यावेळेस विचारतात पत्रकार, त्यावेळेस म्हणतात की स्थानिक लोकांच्या मनावर आहे हे निवडणुका पुढं कसं घ्यायचं, ते स्थानिक लोकांच्या याच्यावरती सोडून ते या प्रश्नाला थोडंसं बगल देत आहेत. हाच प्रश्न आता झाला, आपण ठाण्याचा विचार केला, कसं शिवसेना आणि भाजपमध्ये द्वंद्व सुरू आहे. पुण्यामध्ये जर आपण गेलो तर अजितदादाच्या राष्ट्रवादीमध्ये आणि भाजपमध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. भाजपची ताकद राष्ट्रवादी अजितदादाच्या गटापेक्षा थोडा अधिक आहे, पण 2 नंबरला ते तर राष्ट्रवादीचा अजितदादाचा गट आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एखाद्या पत्रकाराने विचारलं तर पत्रकारांना बोलताना फडणवीस साहेबांनी सांगितलं की बघा, अजितदादा दुसऱ्या नंबरवर तिथे, आम्ही त्या ठिकाणी पहिल्या नंबरला आहोत. जर आम्ही दोघं जर वेगवेगळे लढलो तर विरोधकांना स्पेसच मिळणार नाही. आम्ही इलेक्शन झाल्यानंतर एकत्र येऊ आणि निवडणूक जर आम्ही वेगवेगळे लढलो तर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना सुद्धा संधी मिळेल. प्रत्येक कार्यकर्त्यांना वाटतं की मागच्या 7-8 वर्षापासून निवडणुकाच नाहीत, प्रत्येकाला वाटतं नगरसेवक व्हावं, प्रत्येकाला वाटतं.
म्हणजे खरं तर आहे ना, महायुतीमध्ये जो काही गोंधळ सुरू आहे महायुतीमध्ये सुद्धा, त्याचा फायदा महाविकास आघाडीला अजून घेता आलेला नाहीये, असा याचा अर्थ आहे थोडक्यात.
पण बघा आता काय ना, ते काय काय ठिकाणी स्ट्रॅटेजिकली करतायत. आता उदाहरणार्थ माझा होम जिल्हा नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर काँग्रेसचे एकमेव खासदार आहेत, म्हणजे फक्त काँग्रेसचे मोठे नेते म्हटलं तर ते खासदार आहेत रवींद्र चव्हाण म्हणून. आणि तिथं जी लढाई आहे, खरी लढाई नांदेडमध्ये महायुतीमध्येच आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट, त्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे त्या ठिकाणी प्रमुख नेते आहेत आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि भाजपकडून अशोक चव्हाण.
बरोबर.
अशोक चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकर यांच्यामध्ये अनेक वर्षापासूनचं राजकीय त्या ठिकाणी वैमनस्य आहे किंवा राजकीय त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण झालेला आहे. तर त्या ठिकाणी काय चाललंय, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्ह्यातल्या प्रत्येक नगरपालिका असतील, जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद सगळे गट असतील, जिल्हा पंचायत समितीचे गट असतील, पंचायत समितीचे त्या ठिकाणी सभापती पद असेल. या ठिकाणी आता नांदेड जिल्ह्यामध्ये आपण बघायला गेलं तर भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट हे स्पर्धा सुरू आहे. तसंच नांदेड जसं मी उदाहरण सांगितलं तसंच इतर महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामध्ये इतर शहरामध्ये सुद्धा तसंच सुरू आहे. याचा अर्थ असा आहे ह्या दोघांनी एकमेकांची विरोधकांची आणि सत्ताधारी स्पेस खाल्ली, त्यामुळे ते महाविकास आघाडी आहे त्यांना त्या ठिकाणी थोडंसं बाजूला किंवा त्यांना तेवढंसं पाहिजे तेवढा त्या ठिकाणी काय म्हणा माध्यमात म्हणा किंवा राजकारणामध्ये त्यांना स्थान मिळताना दिसत नाही.
अच्छा, एक इंटरेस्टिंग प्रश्न होता. राज ठाकरे यांनी लोकलनी प्रवास केला, आत्ता जी काही त्यांनी रॅली काढली होती त्यातून लोकलनी प्रवास केला. तर प्रश्न असाच आहे की त्यांच्या घराच्या जवळ म्हणजे शिवतीर्थ हे त्यांचं निवासस्थान आहे आणि त्याच्या जवळच मेट्रोचं स्टेशन आहे. म्हणजे जर आपण तुलना केली तर लोकलच्या स्टेशनपेक्षा मेट्रोचं स्टेशन जवळ आहे, तरी सुद्धा लोकलनी प्रवास करण्याचं काय म्हणजे काय स्ट्रॅटेजी काय होती त्यांची?
बघा, स्ट्रॅटेजी एकच असू शकते की आत्ता जे ॲक्वा लाईनची मेट्रो सुरू झाली त्याचं श्रेय सगळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जातं.
अच्छा,
कारण देवेंद्र फडणवीस हे 2014 पासून मुंबईचे इन्फ्रास्ट्रक्चर बदलण्यासाठी ते प्रयत्न करतायत. त्या मेट्रोला त्यांचे बंधू उद्धव ठाकरे यांचा काही दिवस विरोध होता. या सगळा विरोध झुगारून त्यांनी मेट्रोची लाईन सुरू केली. कदाचित त्या मेट्रोने जर राज ठाकरे गेले असते तर देवेंद्र फडणवीस यांच्या कामाला, त्यांच्या व्हिजनला त्या ठिकाणी लोक श्रेय दिले असते. कदाचित तो त्यांना श्रेय द्यायचा नव्हता, म्हणून ते कदाचित दादरवरून चर्चगेटपर्यंत लोकलला गेले असावे, जे आतापर्यंत आपण बघितलं नाही. काल परवाच्या भाषणामध्ये सांगत होते की मी लोकलने यावेळेस जाणार आहे म्हणून. हाच एकमेव त्यांचा उद्देश असेल की सरकारला याचं क्रेडिट गेलं नाही पाहिजे, लोकांमध्ये चर्चा नाही झाली पाहिजे. कारण राज ठाकरे म्हणले की त्यांच्या आजूबाजूला 100 कॅमेरे असतात, 100 रिपोर्टर असतात. राज ठाकरेंना बघणारा दर्शक खूप मोठा आहे. ते जर मेट्रोने गेले असते तर साहजिकच राज ठाकरेंच्या त्या मुद्द्यांपेक्षा मेट्रोची चर्चा महाराष्ट्रामध्ये जास्त झाली असती. हा थोडक्यात एक प्रयत्न असू शकतो असा.
आणि ते जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकले नसते कदाचित, कारण लोकलला गर्दी जास्त असते आणि लोकांशी जास्त कम्युनिकेशन चांगलं करता येऊ शकतं.
बघा, निवडणुका आले की जास्तीत जास्त लोकांशी कसं संपर्क साधावा याचे लोक नेत्यांकडे ना ट्रिक्स असतात. कोणी लोक गाड्यांना कोणी STने प्रवास करतो, कोणी लोकलने प्रवास करतो. अदरवाईज त्यांच्याकडे खूप महागड्या गाड्या असतील, ते कोस्टलने गेले असते, ते बाय रोड गेले असते. तर ते राज ठाकरेंना ताफा आला म्हणून तर पोलिसांनी साहजिकच आहे ते ट्रॅफिक रोखणार असते. तर त्यांना लोकलने जाऊन लोकांचे काय भावना आहेत, लोकांमध्ये आपला थोडासा प्रचार व्हावा, प्रसार व्हावा, लोकांमध्ये या मुद्द्यांची जनजागृती व्हावी म्हणून ते कदाचित गेले असतील. हा राजकीय स्टंटच आहे म्हणायला काही हरकत नाही.
महाविकास आघाडी किंवा महायुती दोघांमध्ये राजकारण खूप रंगलेलं आहे, पण याचा खरं तर संभ्रम अवस्था जी आहे ती ह्या दोन पक्षामधली नाहीये किंवा या दोन युती आघाडीमधली नाहीये, मतदार म्हणून आपल्या सगळ्यांची आहे की आपण नेमकं कोणाला मत द्यायचं. बघूया भविष्यामध्ये काय होतं ते, यांची युती आघाडी कशी होते, त्यांचा कसं प्लॅन होतं ते. याच्याशीच रिलेटेड एक लेटेस्ट घडामोड होती, ती म्हणजे बच्चू कडू यांचं आंदोलन. बच्चू कडू यांनी नागपूरमध्ये आंदोलन केलं आणि नंतर मग मुंबईमध्ये त्यांची बैठक झाली.
या बैठकीमध्ये तोडगा निघाला, मग परत असे आरोप व्हायला लागले की बच्चू कडू सुद्धा मॅनेज झाले वगैरे वगैरे. काय या सगळ्या घडामोडींचं विश्लेषण कसं कराल?
बघा, ज्यावेळेस लोकसभेचे निकाल लागले, लोकसभेच्या निकालानंतर महायुतीला पाहिजे तेवढं यश नाही मिळालं. महाविकास आघाडीचे जवळपास 31 खासदार निवडून आले आणि महायुती 41 वरून 17वर आली. त्यानंतर महायुतीचे नेते एकत्र बसले, त्यांनी प्लॅनिंग केलं, त्यांनी नियोजन केलं, लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहीण योजनानंतर त्यांनी ज्यावेळेस निवडणूक ला सामोरे जाताना जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, असं त्या ठिकाणी महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी, तिन्ही पक्षांनी जाहीरनाम्यामध्ये सांगितलं की आम्ही कर्जमाफी करणार. कर्जमाफी करणार म्हणून त्यांनी निवडणुका लढवले, निवडणुका जिंकले, सरकार स्थापन झालं. अजूनपर्यंत कर्जमाफी झालेली नाहीये. हे बघून विरोधी पक्ष असतील किंवा छोटे छोटे घटक पक्ष असतील, त्याच्यातले आपण प्रमुख बघायला गेलं तर बच्चू कडू, प्रहार जनशक्ती पक्षाचे ते अध्यक्ष आहेत. मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ते मंत्री सुद्धा होते, ते उद्धव ठाकरे गटाकडून कोट्यातून ते मंत्री होते. त्यानंतर ते गुवाहाटीला गेले, आसामला गेले आणि शिंदे साहेबांच्या गटासोबत ते आले. त्याच्यानंतर त्यांचं ते मार्च 2025 पासून त्यांची ही भूमिका आहे की कर्जमाफीचं काय झालं, कर्जमाफी करा. त्यांनी उपोषण केलं, त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी नेते गेले, त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना तारीख दिली, येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण उपोषण करूया. त्याच्यानंतर बच्चू कडूंनी वाट पाहिली, सरकारने दिलेली तारीख बघितली, त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण आता आंदोलनाची मोठ बांधली, लोक घेऊन शेतकरीचा मोर्चा त्यांनी नागपूरला वळवला. नागपूरमध्ये प्रचंड गर्दी झाली, प्रचंड शेतकरी गेले, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोर्चा झाला. मोर्चामध्ये त्यांच्यासोबत होते महादेव जानकर होते, रविकांत तुपकर होते, अजित नवले होते, असे दिग्गज शेतकरी चळवळीतले नेते त्यांच्यासोबत होते. त्याच्यानंतर त्यांच्या मोर्चाचा स्वरूप वाढल्यानंतर लोकांना महामार्ग वगैरे बंद करायची त्यांनी घोषणा केली, रेल्वे बंद करायची त्यांनी घोषणा केली. सरकारने त्यांना चर्चेसाठी बोलवलं. सरकारने चर्चेसाठी बोलवल्यानंतर 2 दिवसाच्या पूर्वी बच्चू कडू यांचं शिष्टमंडळ सह्याद्रीमध्ये आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सरकारसोबत त्यांनी चर्चा केली. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं आधीपासून सुरुवातीपासूनचं म्हणणं आहे की कर्जमाफी जर आपण केलो तर ते सरळ बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे जातात, कर्जमाफी ही डायरेक्ट शेतकऱ्यांना मिळत नाहीये. हा फडणवीसांचा सुरुवातीपासूनचं म्हणणं आहे. दुष्काळ आता जो अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीसाठी सुद्धा त्यांनी पॅकेज दिला, त्याची मदत पण झाली, काही लोकांना झाली, काही लोकांना होत आहे.
नाही, याच्यामध्ये एक मला थोडं एक डिस्टर्ब करतो मध्ये. बच्चू कडू मॅनेज झाले अशी एक टीका त्यांच्यावरती होते, तो एक प्रश्न माझा महत्वाचा आहे.
कारण ज्यावेळेला आधी बैठकीला जाण्याच्या आधी त्यांची जी काही भाषा होती किंवा जी काही भूमिका होती ती, आणि ज्यावेळेला बैठक संपल्यानंतर त्यांची जी भाषा होती त्याच्यामध्ये थोडासा डिफरन्स जाणवला.
बघा, आता मॅनेज झालं का नाही झालं हा प्रत्येकाचा बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह आहे. काय होतं की बच्चू कडूंचं स्वभाव, बच्चू कडूंचं राजकारण हे आंदोलनावरच आलंय.
हम्म.
बच्चू कडू मागच्या 15-20 वर्षापासून नुसते आंदोलनच करतायत, आंदोलन करतात आणि आंदोलन कुठंपर्यंत न्यायचं आणि कुठं थांबवायचं हे बच्चू कडूला चांगलं कळतं. त्यामुळं आता आंदोलनामध्ये मॅनेज झालं का? बच्चू कडू एकटे होते का? जसं मी आता म्हणलं तुम्हाला, अजित नवले होते, राजू शेट्टी होते, रविकांत तुपकर होते, महादेव जानकर होते, वेगवेगळे अजून शेतकरी चळवळीमध्ये काम करणारे अनेक नेते होते.
हम्म.
आता हे सगळे मॅनेज झाले का? नाही. कसं आहे, सरकारने जी भूमिका घेतली, सरकारने काय भूमिका घेतली त्या ठिकाणी, सरकारने एक समिती गठीत केली प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली.
हम्म.
ते मुख्यमंत्र्याचे प्रमुख आर्थिक सल्लागार आहेत, मित्रचे ते कार्यकारी अधिकारी आहेत. मित्र एक महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन म्हणून त्यांनी एक संस्था काढली. ते महाराष्ट्रामध्ये ज्या काही आर्थिक गोष्टी होतात त्याच्यावरती ते काम करतात, मुख्यमंत्र्यांना सरकारला सल्ले देतात. ते प्रवीण परदेशीच्या अध्यक्षतेखाली ती समिती स्थापन केली. आता त्या समितीनं अभ्यास करणार की हा महाराष्ट्रामध्ये किती लोक, किती शेतकरी या ठिकाणी कर्ज घेतलेलं आहे, किती अमाऊंट आहे, मग यांचं परतफेड कशी करायची, फक्त कर्ज मुक्ती करूनच आपण बसायचं का, मग त्यासाठी दीर्घकालीन काय आपल्याला त्याच्यामध्ये उपाय करता येईल का.
हम्म.
आता दीर्घकालीन उपाय म्हणजे काय करता येईल की बाबा शेतकरी कर्जाच्या डोंगरामध्ये येऊच नये यासाठी काय करायचं. तर त्या समिती गठीत करून ती समिती एप्रिलपर्यंत अहवाल देणार, 6 महिने ती समिती काम करणार, अहवालामध्ये सांगणार की कर्जमाफी कशी केली पाहिजे, कितीपर्यंत केली पाहिजे, कोणाची केली पाहिजे हे सांगणार. त्याच्यानंतर जून 30 पर्यंत सरकार कर्जमाफी करणार असा निर्णय झालेला आहे. माझं असं म्हणणं आहे, मी स्वतः शेतकरी आहे, मी पण बँकेचा कर्जदार आहे, मी कर्ज घेतो, मला कर्ज थोड्या प्रमाणामध्ये मिळतं, कर्ज ते देत असतो.
हम्म.
पण आता काय ना, 31 मार्च पर्यंत साधारणतः सर्व शेतकऱ्यांना कर्ज जमा करायचं असतो, पण शेतकरी वर्ग हे जून पर्यंत नवाचं जुनं करतं, रिन्यू करतं वगैरे वगैरे करत राहतं. तर जून पर्यंत 2026 पर्यंत सरकारने बँकांना, सगळ्या बँकांना सांगावं की आम्ही 30 जून पर्यंतच्या शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी टाइम दिलाय, तर तुम्ही 30 जून पर्यंत 2026 बँकांनी शेतकऱ्यांना कर्ज मागू नये किंवा त्याच्यासाठी तगादा लावू नये.
हम्म.
हा जर त्या ठिकाणी सरकारनं दिला असता निर्देश तर शेतकऱ्यांना थोडंसं दिलासा मिळाला असता आणि बच्चू कडूच्या आंदोलनाला यश आलं असं आपण म्हणता आलं असतं. पण असं जर केल्यामुळे काय होईल, काही शेतकरी ज्यावेळेस निवडणुका झाल्या, निवडणुकाचा ज्यावेळेस जाहीरनामा बघितलं त्यावेळेसपासून लोकांनी कर्ज भरलं नाही की आता कर्जमाफी होईल, आता कर्जमाफी होईल. 2 वर्षाचं शेतकऱ्यांचं कर्ज थकीत राहील, त्याच्यामुळं 2026 मध्ये लोकांना कर्ज मिळेल का नाही ही पण शंका आहे.
बँकांना दोन निर्देश द्यावे सरकारने. 26मध्ये जे लोक तुमच्याकडे येतील त्यांना कर्ज द्या आणि ज्यांच्याकडे ऑलरेडी कर्ज आहे त्यांचं कर्ज मागण्यासाठी तगादा लावू नका. ही त्यांनी जर मदत केली तर शेतकऱ्यांना अतिशय त्याचा फायदा होईल. ह्या अतिवृष्टीग्रस्तांमुळे अतिवृष्टीचे ज्यावेळी आपण सगळं नुकसान झालं त्याचं तर अनुदान मिळतच आहे, त्यासोबत बँकांना हे करून कर्जासाठी शेतकऱ्यांना तगादा लावू नये आणि शेतकऱ्यांना जो होणारा मनस्ताप आहे तो त्या ठिकाणी टाळला गेला पाहिजे. आणि दरम्यान या समितीने चांगलं काम करावं, कर्ज कसं हे करायचं, दीर्घकालीन कसे काय उपाय करता येते यासाठी त्यांनी काम करावं, ही माझी सरकारकडून एक अपेक्षा आहे.
शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते खरं तर खूप क्लिष्ट आहेत, ते या एका कर्जमाफीने काही सुटणारे नाही आहेत. भविष्यामध्ये आपल्याला बघायचं आहे आता जून, मला वाटतं 30 जूनपर्यंत जी त्यांनी डेडलाईन दिलेली आहे ती कशी फॉलो होते आणि त्यानुसार कसे निर्णय होतात आणि शेतकऱ्यांना दिलासा खरंच मिळतो का, हे येत्या काळामध्ये आपल्याला कळणार आहेच आहे. प्रेक्षकांनो, आपल्या या आजच्या कार्यक्रमामध्ये आपण इथंच थांबणार आहोत. आमच्या या कार्यक्रमाविषयी तुमचं काय मत आहे ते तुम्ही आम्हाला कळवा. त्याचबरोबर आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.